नमस्कार. ये कवितान लखेवाळो आणि तमार समोर प्रस्तुत करेवाळो म शुभम चव्हाण जयपूर व मन समर्थन करेवाळो मारो मित्र संदेश भाऊ राठोड जयपूर. सेवा भाया सेवा सेवा भाया, कळेनी तार गोरून माया, छोडन चलो गो तू तार काया, तरी गुणगान गाया सेवा भाया. Maro Motivala Kat Lagi वेळा, रूडी रूडी आजो रे भीमारो बाळा, नाईक साहेब केगो शिको तम शाळा, तरी कहा सांभळो नी तम बाळा. सेवा भाया सेवा सेवा भाया, सेवा भाया सेवा सेवा भाया, कने कने म तुची हमार, गोरूर नामे पखारेच कोर, गोर आरेच का लार लार, पेट भरन खारेच चोर, गोर बलाव सेवा तोन होटो, चाल रो दुनिया माई खोटो नाटो, काड रे जाई भाई र काटो, गोरून हे दे रे कोणी गोर मोटो. सेवा भाया सेवा सेवा भाया, सेवा भाया सेवा सेवा भाया, तार महिमा भाया तोन कळ, आपणो आपणे पच जळ, खोटे र खोटे सोबत जुळ, माणूस किती वागेर कना कळ, समाजेर भविष्य जवान, लकेवाळो शुभम चव्हाण, चले गोपे नारो जमानो, माणूस किती मोठो आत सोनो. सेवा भाया सेवा सेवा सेवा, सेवा भाया सेवा सेवा भाया, तार गरज गोर समाजेन, करू विनंती याडी मर्यामान, होटो मेल the गुरु सेवान, वाट लगा the Naik साहेबेन, वेन चले गे गुरुन सेवा जेता, नाईक साहेबे सरीको नेता, रामराव बापूरो नाम जाता जाता, Banjara जागा अब तरी तू सोता. सेवा सेवा भाया सेवा सेवा, सेवा सेवा भाया सेवा सेवा. मिळजुळन काम तम करो, दारू पिनताणी जल्दी मत मरो, मोटो वेग अब तारो ई छोरा, मत लोटो गरीबेर धुरा, समाजेन गरज शिक्षणेर, शिक्षणे माई ताकतेर डोर, नाते ती मोटो जगे म पिसा, दारू पिनताणी चढतो न नसा. सेवा भाया सेवा सेवा भाया, सेवा भाया सेवा सेवा भाया, फळ चारो विये तो कर्म कर, नैतर हानू येंडे नाही मर, जीवनेम लगा जरा जोर, एक दंदे वाळो ईश्वर, मन क्या घडी घडी आयेनी, सोबतेन तार काही जायेनी, बोल रे देस तारो मिटो, आये वाळो छे नी तू होटो. सेवा भाया सेवा सेवा भाया, सेवा भाया सेवा सेवा भाया, पोहोचायर छई संदेश, शिक्षणे ती घडिये देश, शिक्षण जीवणे म लेस, केरो मित्र राठोड संदेश, जगे माई छेई तार कोई, याडी बापेर तू छी लोई, लेस वंदूर सोई, केवाळो म शुभम भाई. सेवा भाया सेवा सेवा भाया, सेवा भाया सेवा सेवा सेवा, सेवा भाया सेवा सेवा भाया.